थोडे दिवस अलिप्त राहणार, थोडे दिवस मी सक्रिय जर थांबत आहे, माझ्या जे पक्षात जे आहे पक्षात सक्रिय राहणार आहे मी. माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी जर अलिप्त राहत आहे, पण पक्षात असं काय होऊ नये म्हणून ना दोघांना वाटून दिलेले आहेत.
सोलापूर एमआयएममध्ये सारं काही अलबेल असल्याचं चित्र दिसत नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसमधून एमआयएममध्ये दाखल झालेले शौकत पठाण नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यांना जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं, पण नियुक्तीचे पत्र न दिल्याने ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेत आपण राजकारणापासून काही दिवस अलिप्त राहणार असल्याचं जाहीर केलं आहे.
मी जे थांबतो माझ्या वैयक्तिक प्रॉब्लेम थांबत आहे, परंतु सन्मानाची वागणूक त्यांना आता 6 महिन्यामध्ये कळलं त्यांना, बाबा समाज दूर गेला आमच्या पक्षापासून तर काय होतं. सध्या परिस्थिती आपण पत्रकारिता करत असतो, पत्रकार वर्तमान
हो, तुमच्या पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नाही तुम्हाला.
हो 100% मिळते मला. सर्व कार्यकर्ते माझ्याशी आहे आणि अध्यक्ष माझ्या बाजूशी आहेत, सगळे माझ्या बरोबर आहेत.
कुठे आहेत?
तुमच्याकडनं बोलत असाल तर मग इतक्या हताशपणे तुम्ही एकट्याच बसून का पत्रकार परिषद देताय?
ते कुठे आहेत? हा, तुम्ही एकटे दिसतायत, ते कुठे आहेत?
नाही, मी सगळ्याला फोन केला, ऐकून तरी घ्या, मी कुणालाच बोलून नाही, मग त्यांना माझ्याबरोबर कशाला घेऊ.
कार्यकर्ते कुठे आहेत?
मी सक्रिय जर थांबत आहे, माझ्या जे पक्षात जे आहे पक्षात सक्रिय राहणार आहे मी.
सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करणार होता आपण, काय झालं?
मग हो, सोलापूर जिल्ह्याचे कार्यक्रम जाहीर करायचं होतं, अजून काही नावं जरा फेरबदल होत आहे. काही तालुक्यातील लोकांचा फोन येतो आहे, बाबा ह्याला अध्यक्ष करू नका, आमचं करा, आम्हाला करा. मी दौरा करत आहे, प्रत्येक दौऱ्यात जाऊन विचारणा केली, काही ठिकाणी एखाद्या नावाला विरोध करत आहेत, त्यामुळे असं ठरवलं की मी सगळेच एकत्रित करून सगळ्यांची मिटिंग लावून त्या मेळाव्यात त्यांना पदाधिकारी जाहीर करून करायचं ठरलं माझं.
पठाण सर, नेमकं आपण थांबणार म्हणताय आणि म्हणताय की सक्रिय देखील राहणार, मग नेमकं कशा प्रकारे थांबणार?
थोडे दिवस अलिप्त राहणार, थोडे दिवस, त्यानंतर सक्रिय होणार पक्षात.
एकीकडे म्हणताय पुन्हा सक्रिय पण राहणार,
होणार की
वाटतंय की तुम्हाला दबाव आहे कोणाचा तरी.
नाही, कोणाचा दबाव नाही, काय नाही.
का पुन्हा काँग्रेसची मनधरणी
पठाण साहेब, एक
नाही नाही, तुमचा
केली आपली?
मिनिट, एक मिनिट,
का काँग्रेसने
चेहरा, तुमचा आवाज,
एक मिनिट, एक मिनिट.
मनधरणी केली आपली?
हावभाव, हे बघा, सगळं असं दाखवतंय की तुम्ही नाराज आहात.
पठाण साहेब, हो,
तुमची किंमत तिथं होत नाहीये, स्पष्ट दिसतंय.
पायाला भिंगरी बांधून सोलापूर जिल्हा पिंजून काढणार म्हणून तुम्हीच सांगितलं होता आणि आज तुम्हीच म्हणता मी थोडं थांबतो, याचा अर्थ तुम्ही फारुख शाब्दीला अप्रत्यक्ष विरोध करता असं आम्हाला वाटतंय.
नाही नाही नाही,
का काँग्रेसने मनधरणी केली?
तसं काय नाही.
काय उत्तर एकच आहे शब्दात परत.
मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचा एक कार्यकर्ता, एक शिपाई म्हणून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिममध्येच काम करणार आहे.